राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष तथा रायगड जिल्ह्याचे खासदार सुनील तटकरे आज खालापूर दौऱ्यावरती होते. त्यांनी आतकरगाव जिल्हा परिषदेचे उमेदवार श्रद्धाताई साखरे व देवयानी देशमुख व भूषण पाटील यांच्या वार्डात जात आज प्रचार दौरा आपल्या कार्यकर्त्यांसह केला. त्यांनी आज ढेकू, होनाड, ठाणे नावे व अन्य खालापूर तालुक्यातील ठिकाणी जाऊन आज आपल्या कार्यकर्त्यांच्या व आपले उमेदवार असणाऱ्या ठिकाणी गावभेट दौरा करण्यात आलं. यावेळी महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष यांनी काय म्हटलंय पाहूया. आपल्या कार्यकर्त्यांना त्यांनी शुभेच्छा या दौऱ्यामध्ये कशा प्रकारे दिल्या आहेत. संघर्ष रायगडशी बोलताना त्यांनी आपले मत व्यक्त केले. याचा विशेष आढावा घेतलाय संघर्ष रायगड न्यूजने.
आज खालापूर तालुक्यातील तिन्ही जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये मी फिरलो. त्यामध्ये वासांबे, सावरुले आणि ते आता अत्करगाव इथे सुद्धा अनेक गावांना, जुन्या सहकाऱ्यांना, ही आमची सारी जुनी मंडळी अतुले साहेबांपासून, आमच्या वडिलांपासून काम करणारी, त्यामुळे त्यांच्याकडे आलो, त्यांचे आशीर्वाद घेतले आणि एकंदरीत पाहिलं की प्रचंड उत्साह, अभूतपूर्व असा उत्साह राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष उद्धव बाळासाहेब ठाकरे या आघाडीच्या उमेदवारांचा आहे. आणि उमेदवारांच्या पाठीमागे प्रचंड कार्यकर्त्यांची फळी, ज्यामध्ये महिला भगिनींची संख्यासुद्धा मोठी आहे, त्यामुळे फार मोठ्या प्रमाणावरती विजय या जिल्हा परिषद मतदारसंघात आणि तालुक्यामध्ये आम्हाला मिळेल.
साहेब, एक तराणी काय सांगाल?
ज्या पक्षाने त्यांना आमदारपद दाखवलं त्या पक्षाबद्दल बोलणं म्हणजे नैतिकता आणि नीतिमत्ता याचं अधपतन, म्हणजेच विद्यमान लोकप्रतिनिधींचं वर्तन आणि त्यांनी ज्या भावना त्या ठिकाणी व्यक्त केलेल्या आहेत त्या. शेवटी प्रत्येक पक्ष स्वाभिमानाने जगत असतो. एका बाजूला इतक्या मोठ्या प्रमाणावरती दडपशाही करण्याचा प्रयत्न केला जात असतानाच उद्धवजींच्या नेतृत्वाखाली जो हाडाचा शिवसैनिक आहे तो या प्रतिकूल परिस्थितीमध्ये लढा देतो आहे आणि याचीच कदाचित त्यांना वैषम्य वाटत असेल, त्यांच्यासोबत हे सगळे आले नाही त्याच्याबद्दल नैराश्य असेल, त्याच्यातून ही उद्विग्नता ते व्यक्त करतात.